नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक सात हजार चारशे साठ क्विंटल, कमीत कमी तीनशे सरंद्र चौदाशे, जास्तीत जास्त दर सोळाशे दहा रुपये क्विंटल. जुन्नर ओतूर आवक सोळा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक तेरा हजार तीनशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीनशे सरसंद्र नऊशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.